नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो काय तर आत्ता साडेसात वाजले आणि साडेसात म्हणजे मी तर साडेसहालाच उठलो, कारण की इथे लवकरात लवकर उठत असतात. म्हणजे इथं आपली आपली सकाळ आणि तिकडं आपलं झोपणं असते. आपण बारा आपण तिकडं असलो की बारा एक वाजेपर्यंत उठत नाही, पण इथं लवकर उठावं लागतं आणि सर्व लवकर उठतात, सर्व कामाधंद्यावर जातात, आपणच लेट उठत असतो. तर चला आता फ्रेश वगैरे झालोय, आता सीधा आपण घरी जाणार आहेत. तर तोपर्यंत जेवण वगैरे करून घेऊ आणि सीधा निघून जाऊ. चला बघू शकतो तुम्ही कसं काय वातावरण आहे, म्हणजे एकदम खुल्लम खुल्ला. आणि इथं झोपलो होतो, म्हणजे प्रज्वल झोपला होता, मी नाही झोपलो. मला वाटलं पाऊस वगैरे येईल तिच्यामुळे झोपलो नाही, पण इथं झोपायला किती मजा येते बघ. आणि हवा हवा बघा किती डेंजर चालू आहे, एकदम खतरनाक थंडीगार हवा येते, थंड थंड. तर चला निघून जाऊ आता आपण, लवकरच निघायचं आपल्याला, थोडं काम आहे तिकडे वाशिमला, ते पण करू. काहीतरी या साईडला बघू शकता जेवण घेतले मस्तपैकी, आपलं अंडे भाजी आणि चपाती वगैरे घेतले, भात. आणि प्रज्वलने बी घेतले. म्हणजे आम्ही तू नाही का जेवते जेवण ना ये ना बस. हां हा का, तर चला जेवण वगैरे करू आणि मग निघून जाऊ.
यस सर.
चाललो आम्ही, जाऊ ना नक्की जाऊ का का थांबू? हां लाव टी व्ही, चल टी व्ही बघता बघता जेवू. बाहेर तर चला निघलो आता आम्ही, आता सरळ वाशिमला जाऊ आपण. आणि नाही याच्या घरी जाऊ ना, याला सोडू आणि मग नंतर वाशिमला जाऊ. तर चला गाई तरी तो सुराडामध्ये आलतो माझ्या मम्मीच्या गावी आणि माझा मित्र आहे ह्यो. तर आम्ही तिघांनी आता थम्सअप घेतली प्यायला. कसं वाटतंय तुला? कसं वाटतं थम्सअप? अरे यो <laughs> मराठीत बोला आपलं मराठी ये.
हेलो दोस्तों, नमस्ते. लाइक करो, सब्सक्राइब करो. हिंदी बोलत असतो.
हा का, हिंदी भारी वाटते तुझ्या, तसाच कर पिरे मस्त वाटतं ना, थंडा मस्त आहे का. तर थोडी भूक लागली होती म्हणून आम्ही चिकन बिर्याणी खायला घेतली. कशी आहे? भारी आहे चिकन बिर्याणी. तर चला खाऊन घेऊ आणि मग घरी निघू. काही जर आता जेवण वगैरे केलं आम्ही, म्हणजे बिर्याणी खाल्ली आणि सरळ आता थोडं थंड पियाला काहीतरी आले. तर इथं बादाम शेक, सॉरी पायनॅपल ज्यूस घेतोय. तुला काय प्यायचं आहे? पायनॅपल ज्यूस आहे. हां, तर या साईडला पायनॅपल ज्यूस आलाय, घेऊ चला. बोललो होतो बादाम शेकच निघाला, पहिले बादाम शेकच्या तोंडातून निघाला नाव आणि तेच आला, चुकून आला पण त्याच्याकडून आला, घेतो पिऊन आपण. चला तर काय घरी निघतो आता, खाऊन पिऊन झाले आपलं, आता सरळ घरी जाऊ. चला तर काय साडेतीन वाजलेत आणि मी घरी होतो आणि फ्रेश वगैरे झालोय मस्तपैकी. तर आता चाललोय आपण सचिनच्या इथं आणि सचिनच्या इथं चाललोय म्हणजे त्याच्या इथं थांबणार आहे आजचे दिवस. तर गेल्यावर बघू, चला पहिले इथून तर निघू. आणि काय अजून काय विसरलो, चला गाडी चालवतोय. आणि वैभवला घेतलं आता सोबत, वैभवला सोबत नेऊ म्हणजे याचं वजन कमी आहे ना, आम्ही तिघंजण गाडीत बसलो तर गाडी खराब नको व्हायला म्हणून. चला सचिन भेटला आणि सचिनने आपल्यासाठी मस्तपैकी चिकन घेतलंय आणि आज आपण सचिनच्या इथं राहणार आहोत ना सचिन?
हो.
त्याच्यामुळे घेतलं का? म्हणजे आम्ही पाहुणे समजून घेतलं का तू?
हम्म.
<laughs> ठीक आहे, चल लिंबू वगैरे घे. चल आता गाय सर आम्ही इथं थांबणार आता.
हा, थोडी.
चल आता काय करणार, गम आहे ना कुठंच माहिती आहे का तुला? काय खायचं का? गाय तर आम्ही आलेला इथं नाश्ता केला होता. अरे इथं नाही, कुठे गेला? नाश्ता करून मग सचिनच्या इथं गेलो आणि सचिनला घेऊन आलो. सर्व चिकन वगैरे घेतला आणि आता हे काय इथलं चिकन काय भारी लागते मला ते सांग. इथलं चिकन भारी का लागते? टेस्ट कशी काय इथली भारी? <laughs> हा सांग ना गाईज. तरी गाव ते सध्या सचिनला माहिती आहे. सध्या इथलं चिकन भारी का लागते म्हणते सांग. का कारण काय आहे की इथलं भारी लागतं?
मसाला.
मसाला म्हणजे
हा, मसाल्यात फरक आहे.
मसाला नसते, मसाल्यामध्ये नसते पॉवर. पॉवर कोंबड्यामध्ये असते. कोंबडे ते खातात काय त्याच्यात प्रॉब्लेम आहे.
हो.
या कोंबड्या खातात काय, तिकडच्या कोंबड्या खातात काय ना? चालू चालू हे का चालू घालाल बसच्या खाली. चल थंड गरम आहे, चल.
चल थंड.
अरे बसू दे ना मुंद्रा. नाही तरी तर आम्ही ज्यूस पिण्यासाठी आलोय कारण की गळा एकदम सुकलाय आणि या दोघांना लय तहान लागली होती, तर यांना पायनॅपल ज्यूस आणला का दुसरं काय घेता? या साईडला बघू शकता पायनॅपल ज्यूस आला. फोन आला आपण डिलिव्हरी बॉयचा. नाही तर काल सचिनच्या इथं होतो आणि सचिनच्या इथे जेवण वगैरे केलं आणि तिथंच झोपलो आणि सकाळी उठलो. थोडं कामामुळे ब्लॉग काही शूट केलंच नाही सिरियस. सर्व संध्याकाळी आता घरी आलो, म्हणजे आता साडेपाच वाजलेत आणि आता बाबासोबत चाललो मी. तर चला आपण माहेरखेडला जाऊ आणि माहेरखेडला जाऊन आपल्याला एक फोटो आणायचा आहे गाडीवर, तर बाबाला घेऊन चाललो आहे सोबत. तर आम्ही दोघं पण चाललो आहे. तर चला पहिले तर जाऊ तिथं आणि मग बघू काय. आता तर गाडी काढतोच बाबा बोलतायत गाडी काढ. गाडी या साईडला लावली तर इथून इथून बाहेर कशी काढावं? इकडून चला की. हां हां ठीक आहे, चला ना बसा, इथूनच जाऊ. चला ना बसा. हां हां ठीक आहे ठीक आहे, हो पुढं चल. बाबा तिथून गेले त्यांना म्हणजे असं असं जाऊ वाटत नाही म्हणजे गाडीचं, तर आपण गाडी घेऊन तिकडे चाललो. हां नाही नाही ठेवत नाही. हो हो चालेल, बरं ठीक आहे. नाही नाही कोण नाही नेत. हो मध्ये सोबत ठेवतो माझ्या. चालेल चालते चालते. चला तर काहीच आता आपण इथून निघू. बाबा या साईडला गेलेत, आपण गाडीवर जाऊ. चालू करू, किक मारावं लागते. कुठं जायचं बाबा? चला काय नाही असं. कुठं जायचं आपल्या माहेर खेळाल का?
हो हो.
माहेर खेळा. चला चला बसा चला.
ते
हां तर पोचलो आता इथे. इथून पोते वगैरे नाही याच्यात म्हणून व्यस्त आहे का इथे? हेच घर आहे का
घर ते घर तिकडे आहे ना.
ते का?
घरात गेलो.
थांबा वापस लाव.
बाबा गेले त्याचा घरी बोलायला. हेच घरी का तो घरी काय माहीत, फोन नाही लागत त्याचा. गाईज तर इथून गोण्या घ्यायच्यात आपल्याला, एकच गोणी घ्यायची. गाईज तर घरी आलो आहे आणि ही घेऊन यासाठी आलो आहे, म्हणजे एक गोणी घेतली ती मधात ठेवली आणि तीच गोणी आम्ही बाबा आणि मी आणली. तर याच्यानी तेल वगैरे होतात, बेसन वगैरे जे काही म्हणजे बरेच पदार्थ याने तयार होतात. हे काय आहे सोयाबीन, जसं वावरात शेतामध्ये टाकतात आणि ते नंतर उगतं, त्याचं तेल वगैरे सर्व काय बनवतात. तर चला आता आपण साडेसात वाजले, आता जेवण वगैरे करतो आणि मग त्याच्यानंतर सचिनला घेऊन येतो. सचिनला इथे घेऊन येतो आणि मग उद्या सकाळी आपण सर्व मुंबईला जाणार आहे. तर चला जेवण वगैरे करू आणि मग जाऊ.